nagpur मेट्रोमध्ये नोकरी लावून देण्याच्या नावाखाली पैसे उकळणाऱ्या मेट्रोच्या एका सुरक्षा रक्षकाला निलंबित करण्यात आलंय. सुरक्षा रक्षक रुपेश शेंडे यांना आपल्याच नातेवाईकाची मेट्रोत नोकरी लावून देण्याच्या नावाखाली पन्नास हजार रुपयांनी फसवणूक केली. तर मेट्रोतर्फे या प्रकरणी अजनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. nagpur शहरात सरकारी नोकरीच्या बहाण्यानं अनेकांची फसवणूक होत असल्याचं ताजं प्रकरण आहे. पन्नास हजार रुपये गुंतवण्याच्या बहाण्यानं एका व्यक्तीची पन्नास हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली. रुपेश शेंडे असं आरोपीचं नाव असून तो मेट्रोमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करतो. रुपेश गेल्या पाच वर्षांपासून उज्ज्वल नगर मेट्रो स्थानकात सुरक्षा रक्षक म्हणून तैनात आहे. रुपेश शेंडे याच्याकडे चौकशी केली असता त्यानं पैसे घेतल्याचं कबूल केलं. यानंतर त्यास नोकरीवरून निलंबित करण्यात आलं. ही घटना उघडकीस आल्यानंतर nagpur मेट्रोनेही नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं. मेट्रोमध्ये पदभरतीसाठी जाहिराती प्रसिद्ध केल्या जातात आणि पैसे घेऊन कुणालाही नोकरी दिली जात नसल्याचं मेट्रो प्रशासनानं स्पष्ट केलंय.
अ, रुपेश शेंडे नावाचा हा सुरक्षा रक्षक आहे जो अ, मेट्रोमध्ये अ, सुरक्षा रक्षकाच्या अ, पदावर काम करत होता आणि अ, त्याचा एक जवळचा नातेवाईक त्याला त्यांनी मेट्रोमध्ये नोकरी लावून देतो असं आमिष दाखवत त्याकडनं पैसे घेतले. आणि अ, ह्या बाबतीत आम्ही आधी देखील सांगितलं, नेहमी सांगतो की अशा प्रकारचे कुठल्याही पैशांची देवाणघेवाण मेट्रोमध्ये होत नाही आणि लोकांनी यासंबंधी नेहमी सतर्क राहावं. आणि जेव्हा यासंबंधीची तक्रार अ, झाली, या पूर्ण प्रकरणाला आम्ही अतिशय गांभीर्याने घेतलं, त्याची पूर्ण सखोल चौकशी केली आणि ज्या आउटसोर्सिंग एजन्सीच्या मार्फत हा काम करतो त्यांनी त्यांना निलंबित केलं, अशी कठोर कारवाई आम्ही केली आहे. आणि अ, महत्त्वाचं म्हणजे ह्यांनी हा जो रुपेश शेंडे होता ह्यांनी आपला कबुली जबाब देखील दिला, त्यात त्यांनी पैसे घेतल्याचं मान्य देखील केलं. त्यामुळे एकूणच हे प्रकरण गंभीर असल्याने मेट्रोने खूप कडक कारवाई केली आहे. एकीकडे असं सांगत असताना मी दुसरीकडे हे देखील म्हणेन की अशा प्रकारच्या कुठल्याही प्रलोभनाला मेट्रोवर नोकरी लावून देतो अशा आमिषाला कोणीही बळी पडू नये.